तर सावली बारवरून anil parab यांनी गृहराज्यमंत्री yogesh kadam यांच्यावर गंभीर आरोप करत राजीनाम्याची मागणी केली. मुलावर झालेल्या आरोपांनंतर वडील ramdas kadam चांगलेच आक्रमक झालेत. सावली बारचा करारनामा दाखवत ramdas kadam यांनी खुलासे केले. यावेळी anil parab हेतुपुरस्सर बदनामी करत असल्याचा दावा करत ramdas kadam यांनी uddhav thackerayंवर देखील निशाणा साधलाय.
बारच्या बाबतीमध्ये अर्धवट वकील anil parab यांच्याकडून हेतू पुरस्सर उलट सुलट बातम्या देऊन सातत्यानं मीडियामध्ये आमची बदनामी करण्याचं कटकारस्थान चालू आहे. आता त्यांचं म्हणणं आहे की मला लायसन्स जमा केले तर लायसन्स नको, मला राजीनामा पाहिजे. तू राजीनामा मागणार कोण? संबंध काय तुझा येतो? नियम बाह्यपणे त्यांनी विधिमंडळामध्ये केलेले आरोप हे पटलावरून तात्काळ काढून टाकावे. कावळ्याच्या ओरडण्यानं कोण त्याची दखल घेत नाही. तर त्यांनी त्यांनी किती कावकाव केलं, आम्ही याची दखल घेत नाही. जनसेवा हाच आमचा धंदा. याच माध्यमातून भविष्यामध्ये पुन्हा आम्ही आमच्या कामाची सेवेची जनसेवेची वाटचाल चालू आहे. आम्ही डान्स बार सारखे.